जेधे.
महाराज काय बोलताय सा? मेल भंडार उचलून अनाज शब्दात घेत्या त्याशी हरामखोरी कराया, रांडा पोरांची पोट भराया आणि कपाळाची मडकी बादशाही बाशिंगानं सजवाया. हा कानोजी गेला खानाकडे जाईल. हे सतीचं इमान आहे, सतीचं, बाजार दसवीचं नाही. हे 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 सोडलं पाणी खरा, हे सोडलं पाणी बायका पोरा. ही पोरं तुमच्या पायावर घालायला आलो मी. हे तर जेद्यांचा निर्मोल झाला तरी
नाही, तुम्ही जगदंबेची माणसं नाही. आम्ही तुमचं मन पाहिलं, आमचं चुकलं, रागावलात नाही?
नाही रे राजा, तुझ्यावर रागावता येत नाही बघ.
नाही, वक्त बाका आहे.
तुळजाभवानीवर खा घालून छान दौडत येतोय अफजल खान. अक्षी तुमच्या जीवावर उठला बघा त्यो.
आमचे प्राण महत्वाचे नाहीत नाही. चंद्र सूर्य आसमानात आहे तोपर्यंत हे स्वराज्य टिकलं पाहिजे. नाही, खानानं आमचा प्राण घेतलाच तर
तर ही भोसल्यांची जिजाऊ निपुत्रिक होऊन जगायला तयार नाही.
अहो पण ते कशा पायी? पहिल्या माना या जेध्यांच्या पडतील सा. आमच्या राजाच्या गळ्याला कोण नग लावतो या ते बघतोच म्या. आऊसाहेब, माझी बारा मावळ राजाच्या हुकमाखाली कुर्बान आहे ती.
आणि कान्होजींच्या हाकेनं बारा मावळा महाराजांकडे धावत आले.
शमशेर बहादर बांगर आले, हिम्मत बहादर श्रम आले, सेना धुरंधर जगताप आले, जंग बहादर इंगळे आले, अरकाने दौलत फाळके आले, जगतन मुल्क भोईटे आले.
समशेर पाजळीत खायबर आले, फिरंग पेलीत मारणे आले, झेंडे नाचवीत शितोळे आले, भाले झेलीत पोपटे आले, पट्टा तोलीत पायगोडे आले, भंडार उधळीत धायगुडे आले, चौखूर दौडत थोरात आले, जमदार फिरवीत दाभाडे आले, शमले उडवीत काकडे आले, येळकोट गरजत बंडगर आले,
विश्वासराव आले, हिम्मतराव आले, हैबतराव आले, झुंजारराव आले.
तुपे आले, कंक आले, सावरे आले, तावरे आले, पवार आले, गुजर आले, सगळे आले, सगळे आले. आकाश पाताळ दणाणून गेलं.
बघा बघा महाराज, ही मावळची हत्यारबंद भवानी आपल्या हजार हजार हाताने तुमच्या पाठीशी उभी आहे. अहो साहेब, तुम्ही आता काय बी चिंता करू नका सा.
नाही नाईक, मला चिंता वाटते ती हा खान जिवंत परत जाईल की काय याची. राजे, तुमच्या वडिलांचा या खानानं अपमान केला. तुमची थोरली भावजाई याच्याच दगाबाजीमुळे विधवा झाली हे विसरू नका राजे. मला कुंतीच्या पंक्तीला बसवा.
खानाच्या भेटीचा दिवस उगवला. सारा प्रतापगड चिंताक्रांत झाला होता. करवीर अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड, हे चंडमुंड भंडासूर खिंडिनी जगदंबे, उद्दंड दंड महिषासूर मर्दिनी दुर्गे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजाभवानी दार उघड, दार उघड बये दार उघड.
अकाल मृत्युहरणम विघ्न व्याधी विनाशनम अंबापादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम्.
उदयोस्तु उदयोस्तु जगदंब. आऊ साहेब, तुमची इच्छा पूर्ण करण्याचं मला सामर्थ्य द्या.
लई लई हैराण झाली धरा अनबया उठान महिषासुरा, तुडवितो नवखंडा चौखुरा, कोण बया वाचविल्या लेकरा.
महाराज,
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 महाराज, लई लई धोका आहे तर.
आमासनी संगती घ्या.
नाही नाही जिवलगांनो, नेमून दिलेलं आपापलं काम चोख करा, एक दिलानं वागा. पण दादांनो, निर्वाणीचं सांगतो, मला काही दगाफटका झाला, मी मारला गेलो
नका नका महाराज, असं काय बोलू नका, असं काय बोलू नका.
तरीही तुम्ही थांबू नका. नेताजी पालकरांच्या हुकमाखाली झुंजत राहा. हे राज्य सांभाळा, हा ध्वज सांभाळा. आम्ही येतो. जय भवानी.
महाराज भेटीच्या जागी पोहोचले.
आइए राजे आइए। राजे, तुम्हारी ये सद्र तो हजरत शहनशाह आदिल शाह से भी बेहतरीन है। कहां से लाए ये सब? तुम ये भूल गए हो कि तुम एक नाचीज शख्स हो.
खान साहेब, आपण असल्या फिकिरीत का पडला आहात?
तू अपनी हिम्मत बहादुरी की शेखी बगाड़ता है, बेअदबी से बुरी राह पर क्यों चलता है? अली आदिल शाह, कुतुब शाह और मुगलों की हुकूमत को ठुकरा कर बेलाग बरतता है.
खान साहेब, काही भ्यावं ते प्रभू रामचंद्रांना भ्यावं. आपल्याला आम्ही काय म्हणून भ्यावं? आम्ही आपल्याला पुरते ओळखतो.
आओ आओ, अपनी सारी शेखी छोड़कर इस अफजल खां को गले लगाओ. आओ.
आणि आणि
स्तंभ कडकडला, क्रोध भडकला, खड्ग उचलला, झाला नरसिंह प्रकट साक्षात, उडाला दाही दिशा आघात, गेला भेदीत पिंड उदरातटी.
हार्दिक धन्यवाद. अवघ्या काही क्षणात सुरू करीत आहोत जाणता राजा उत्तरार्ध.